मी नेहमी सांगत असतो, अल्लाह झूट आहे म्हणणारा एकही मुसलमान सापडणार नाही. पण कसला देवधर्म घेऊन बसलेत असे म्हणणारे मूर्ख हिंदू घराघरात सापडल्याशिवाय राहणार नाहीत. ही मुरदाड म्हणून पेटणार कधी ह्याचं मला नेहमी भय, दुःख वाटतं. पण 2014ला हा कुणीतरी अंगार फुलवायला पाहिजे, नाहीतर देश जर पुढे आणखीन 4-5 वर्ष गेली तर या देशामध्ये आपण अल्पसंख्याक झालो तर उद्या तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेमध्ये, कुठल्याही ऑफिसमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. ह्याचं गांभीर्य हिंदू समाज का ओळखत नाही ह्याचा आम्हाला खेद वाटतो. कारण आम्ही पलीकडचं पाहतो, काय होणार आहे, पुढे काय चालणार आहे. आपलं एक अपत्य, पण समोरच्यांची त्याच्यावर शून्य ठेवलेलं आहे, अजूनही शून्य ठेवायची त्यांची तयारी आहे, कळलं की नाही? पण आपण आपलं कुटुंब सांभाळत असताना देशही सांभाळण्याची गरज आहे. म्हणून त्यासाठी ही भीती ओळखून, मग तुम्ही म्हणाल आम्ही पण त्यांच्यासारखं वागावं का, आमच्यातही 4-4 पत्न्या कराव्या का? हा पर्याय नाही त्याला. त्याला पर्याय फक्त तो CAAच आहे आणि तो अचूक मोदी साहेबांनी आणि शाह साहेबांनी काढला. लक्षात घ्या तुम्ही, 2014 नंतर या देशामध्ये असंख्य संक्रमणं झाली, असंख्य संक्रमणं झाली. जे हवं होतं तेच भगवंताने पाठवलं, म्हणून आज देश स्थिर आहे. फार मोठी दोन कामं केलेली आहेत, फार मोठी दोन कामं, फार मोठी दोन कामं केलेली आहेत जी कधीच झाली नसती, कधीच झाली नसती. त्यातलं एक मोठं काम हे 370चं आहे, 370चं आहे. हे कुणालाही अशक्यच होतं, कारण येणाऱ्या संसदीय अडचणी, राज्यसभा, लोकसभा, त्यातून विरोधक, ह्या प्रचंड संसदीय अडचणीतून मार्ग काढून एवढा मोठा जनाधार जनतेने उभा केला या देशातल्या, त्यामुळे ते मोदींना करावंच लागलं आणि त्यांनी ते केलं, त्याच्यासाठीच पाठवलेलं. मी त्यावेळी गुजरातमध्ये होतो साहेब, मी ज्या बडोदा नगरीमध्ये होतो त्यावेळी कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलेला, आणि त्या दिवशी प्रचंड असा मोदींच्या सन्मानार्थ फार मोठी रॅली निघालेली. ती रॅली एवढी मोठी होती की संपूर्ण बडोदेश्वर रस्त्यावर आलंय की काय असं वाटावं, एवढी मोठी रॅली होती. एवढा मोठा जनाधार होता. आणि हा जनाधार खरोखरच देणं गरजेचं आहे, जर तुम्हाला घरात तुमच्या सुरक्षित राहायचं असेल तर, नाहीतर पुढचा धोका फार कठीण आहे.